नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6525 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6455 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8900 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 9000 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 6725 रुपये क्विंटल, जात आहेत लोकल हरभरा.